सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान रेल्वे स्थानकावर विविध पाच गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता भारतीय जनता पार्टी व आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने आज दिनांक दोन एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता मात्र रेल्वे प्रशासनाच्या वतीने पाच पैकी तीन गाड्या ह्या मध्य रेल्वेच्या विभागातून निघणाऱ्या असल्याने येणाऱ्या काळात या गाड्यांना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर थांबा मिळणार असल्याचं एका पत्राद्वारे आमदार हरीश पिंपरे यांना रेल्वे प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आल्याने अखेर रेल रोको आंदराना स्तुर्तास स्थगिती देण्यात आली असल्याची ही माहिती आमदार हरीश पिंपरे यांना यांनी प्रसार माध्यमांच्या समोर बोलताना सांगितले सत्ताधारी आमदारांवरच गाड्यांचे थांबे मिळण्याच्या मागणीकरिता था। आंदोलनाची वेळ आली असल्याची बातमी जागरजनस्थांच्या माध्यमातून प्रसारित करताच रेल्वे प्रशासनाच्या वतीने आमदार हरीश पिंपळे व भाजपचे शहराध्यक्ष रितेश सभाजकर यांनी दिलेल्या रेल रोको आंदोलनाची दखल घेत दिनांक एक एप्रिलच्या रात्री उशिरा मध्य रेल्वे विभागातून धावणाऱ्या गाडी क्रमांक अकरा शून्य पंचवीस ऑब्लिक अकरा शून्य सव्वीस अमरावती पुणे हुतात्मा एक्सप्रेस सातशे सहास अमरावती तिरुपती एक्सप्रेस व बावीस एकशे सदतीस ऑब्लिक बावीस एकशे अडोतीस नागपूर अहमदाबाद प्रेरणा एक्सप्रेस या तीन गाड्यांना येणाऱ्या काळात मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर थांबा देण्याचे पत्र तर उर्वरित गाडी क्रमांक बारा आठशे त्रेचाळीस ऑब्लिक बारा आठशे चौरेचाळीस पुरी अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस आणि एकोणावीस तीनशे एक ऑब्लिक दोन यशवंतपूर एक्सप्रेस या गाड्यांचा थांबा बाबत रेल्वे मध्य रेल्वेच्या वतीने प्रस्ताव पाठवून निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय प्रतीक कुरेकर मूर्तिजापूर अकोला रेल्वे जंक्शन होत आणि इंग्रजाच्या काळापासून रेल्वेचं महत्व होत इथं शकुंतला रेल्वे होती जिने शंभर वर्ष इथं शताब्दी शा, पूर्ण करून आज ती इंग्रजी काळात गेलेली आहे मॅनचेस्टरला इथून कापूस जात होता त्यावेळेस आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधुनिक रेल्वे स्टेशन आम्हाला दिलेला आहे देशाचा झेंडा तिथं प्रभावदार लागलेला आहे तर आमची मागणी होती तिथं गाड्या थांबल्या पाहिजे कारण आता इथून दर्यापूर असेल अंजनगाव असेल तुमचं दारवा असेल कारंजा असेल पुसद असेल यवतमाळ असेल इथून प्रवास येतात आणि इतक्या मोठे संख्येने आता प्रवासाची वाढ झालेली आहे तर ज्या प्रमाणात गाड्याचा था था थांबा पाहिजे त्या था, प्रमाणात गाड्या था थांबा नव्हता म्हणून अकरा झिरो पंचवीस अकरा झिरो सोवीस अमरावती पुणे एक्सप्रेस तिरुपती एक्सप्रेस नागपूर नागपूर अहमदाबाद प्रेरणा एक्सप्रेस पुरी अहमदाबाद एक्सप्रेस आणि यशवंत एक्सप्रेस याची मी मागणी केली होती आणि हे जर तुम्ही केलं नाही तर आज रेल्वे लोक आंदोलनाचं आणि भाजप शहरच्या वतीने आम्ही त्यांना हे दिली होती याची दखल घेत भुसावळचे डीआरएम यांनी मुंबईच्या डिमला पत्र दिलं आहे ते किंवा अशी मागणी होती असो त्यांनी मुंबईवाल्यांनी आता दिल्ली बोर्ड फॉरवर्ड केला आहे तर त्यांचं म्हणणं होतं की तुमची जे प्रशासकीय बाब होती आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून पूर्ण केलेली आहे आता जो हा विषय आहे हा रेल्वे बोर्ड आहे आणि केंद्रीय रेल्वे मंत्री याचे अध्यक्ष आहे तुम्ही या संदर्भात तुम्ही तुमचा राजकीय पाठपुरावा करून तुम्ही हे करून घ्या आणि तुम्ही आम्हाला आता हे तुमचं थांबवा त्यांनी मला दोन पत्र दिले रात्री खूप उशिरा पर्यंत हे प्रक्रिया सुरू होती आणि पत्र आल्यावर मी त्यांना स्थगितीचं पत्र दिलेलं आहे आणि परत खासदार साहेब मी आता दिल्लीला जाऊन रेल्वे थांबवण्याच्या जा संदर्भात याचा पाठपुरावा करणार आहे मागणी मान्य न झाल्यास काय पर आज मी आंदोलन फक्त स्थगित केलं आहे समाप्त नाही केलेलं आहे माझा पाठपुरावा जिथपर्यंत गाळ्यात थांबणार नाही तिथपर्यंत जाईल मग मी सत्ता पक्षाचा असो माझ्यावर कारवाई हो गुन्हे लागो कारण जनता माझ्यापासून अपेक्षा आहे जनताने यावेळेस म्हणजे प्रेम आहे जितकं दिलेलं आहे आणि मूर्तीपुरात आता अशा काही गोष्टी राहिल्या नाही की ज्याच्या ज्यानं लोकांना मला ते म्हणतील हे करा ते करा पण आता सगळ्यात मोठा विषय आहे की आता रेल कारण आज आपण म्हणतो की व्यापार पेठ जे आहे वाढली पाहिजे तीर्थक्षेत्राला लोकांनी झाले सोय झाली पाहिजे आता अमरावतीसारखी तुम्ही विमानतळ चालू केलं अकोल्याच्या विमानतळासाठी तुम्ही आता निधी देऊन राहिले सरकार देऊन राहिलं आम्ही पाठपुरा करून राहिलो केंद्रही आम्हाला मदत करून राहिलं आता इतकं सुंदर रेल्वे स्टेशन केलं कोट्यावधी रुपये मोदीजींनी त्याला दिलं अरे हे सुंदर रेल्वे स्टेशन फक्त दाखवासाठी दा, नाही आहे तर लोकांच्या सोयीसुविधेसाठी आहे म्हणून आपण गाड्याचा थांबा था द्यावा हे आमची विनंती आहे शासनाले प्रशासनाले शेवटी जनता जनार्दनाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी एटेस लागली चालून जाईल